महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मराठवाडा दौऱ्यावर आले असून धाराशिव इथं मुक्कामी असताना राज ठाकरे यांनी सोलापूर इथं केलेल्या मराठा आरक्षण विषयी वक्तव्यावर मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत ते थांबलेल्या हॉटेलमध्ये जोरदार घोषणाबाजी केली आणि मराठा आरक्षणाविषयी आपली काय भूमिका आहे हे स्पष्ट करावे अशी मागणीही केली यानंतर तब्बल दहा ते पंधरा मिनिट मराठा आंदोलक आणि राज ठाकरे यांच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली यावेळी आरक्षणाविषयी बोलताना महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातात आल्यानंतर कुठल्याही समाजाला आरक्षणाची गरज भासणार नाही असं माझं मत असून मराठा आरक्षणाविषयी माझी काय भूमिका आहे हे मी तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर उद्या सांगेन असं राज ठाकरे यांनी आंदोलकांना म्हटलंय तर राज ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आरक्षणाची मागणी करतायस त्यास पाठिंबा न दिल्यास त्यांना मराठवाड्यामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीनं जाब विचारला जाईल असं मत अमोल नायकवाडी यांनी मांडलंय घेतले जात आहे आमची तुमच्या अपेक्षा आहे की मनोजा नेतृत्व सामान्य भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला भेटत्या मुलांच्या मुंबईत येऊन गेले मोर्चा मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसाठी दिलं झालं म्हणून हो काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी आम्ही नाही म्हणतो त्याच्या अगोदरच मी ज्याला येत होते ना दारांजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील मग आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच दाखवून दिले आम्ही इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत आणि मी सगळ्यांबरोबरच वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचं माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत साहेब सहभागी झालेलो आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला मा... प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही हो। मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचे ते तुम्ही अशी मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला बरोबर काल तुम्ही एक भूमिका भूमिका आणि त्यांची माझा दौरा उद्यापासून तुळजापूरला उद्या तुळजापूरला उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी तुळजापूर मध्ये ते बरं जरा फोन दे त्यांचा त्यांच्याशी बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय बोलायचं कुठलीच अडचण सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठलंही सरकार पण तुम्ही आमच्या मराठा समाजा बरोबर बरोबर राहो आणि ठामपणाने राह आमची एवढीच मुम आहे आमची पन्नास टक्केच्यातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घटने याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली पाहिजे बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच काहीच चर्चा नाही प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे तोंड तोंडाला पानं बुजणार आणि घोषणामध्ये बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना, ना नुँ। नुँ। ते विधानसभेला होणार असं त्यांना वाटतं वाटतंय ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो काढू आपण आजपर्यंत काय झालं साहेब आमचं एवढं तुम्ही ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणचा लढा थांबवा मला सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवट बोलू देत शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नको टाकू नाही नाही टावऊ नाही त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं ठीक सोलापूरमध्ये मान्य राजसाहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत त्याच्यामुळं मला तसं वाटलं तरी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जरंगे पाटलाची एकोणतीस ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये म्हणून आम्ही पण राजकारणात याचा निर्णय घेतला आहे त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची आरक्षण आरक्षणबद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता मान्य धनंजय पाटला बरोबर चर्चा करतो त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं दहा तुळजापूरमध्ये मुक्कामाग त्यांच्या बरोबर मी चर्चा करतो त्यांच्या बरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवादी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो असं त्यांनी सांगितलं आपल्या दोन विषयावर त्यांनी हे ते दोन गोष्टी बोलल्या त्यांची परवादीची भूमिका बघतोय परवादीची जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्के जे आत्म जे आरक्षण असेल दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल अन्यथा आपलं त्यांचं जमणार नाही प्र, प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जा विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे ती